पण शरीरामध्ये असलेलं मन इतकं मलिन आहे की त्या मनामध्ये <clears throat> राग आहे, लोभ आहे, द्वेष आहे, मत्सर आहे, एकमेकाबद्दलचं खोटारडेपणा आहे. हे प्रत्येक वाईट गोष्टीला अंगीकारण्यासाठी कुठल्याही शाळा कॉलेज नाही, कुठल्याही महाविद्यालयामध्ये, कुठल्याही ट्युशन क्लासेसमध्ये या सगळ्या गोष्टी शिकवल्या जात नाही. पण त्या आमच्या मनामध्ये इतक्या घर करून बसतात की आपण त्यातून कधीही दूर जात नाही. सकाळी आपण उठतो, पूजा करतो, प्रार्थना करतो, ध्यान करतो, आराधना करतो, पण प्रत्येक वेळेस परमेश्वराला मागताना स्वतःसाठी काहीतरी मागत असतो की मला हे पाहिजे. म्हणजे मी जर व्यापारी असेल तर मी पूजा करताना काय म्हणेल की आज माझा व्यवसाय खूप चालू दे. बाकी तर प्रार्थना किंवा ध्यान हे कमिटमेंट आहे की मी कसं जगेल. सकाळच्या ध्यानामध्ये काय सांगितलं महाराजांनी की आओ सभी मिल जाए के प्रभु ध्यान धरेंगे, सबका भला करो यही आवाज करेंगे. मी माझं एकट्याचं भलं होऊ नये तर माझ्या आजूबाजूला, माझ्या परिसरात, माझ्या शेजार व्यवहार जर माझा खोटा असेल, माझा व्यवहार जर चुकीचा असेल तर मी कोणाची तरी फसवेगिरी करत असतो आणि ते फसवेगिरी माझ्या हातून होत असते आणि इकडे देवाचं नाव घेणंही सुरू असते. तर महाराज म्हणतात तुझ्या सकाळच्या ध्यानामध्ये पहिला तू स्वतःला ध्यानावर आण, पहिले तुझ्या मनातल्या विकारांना दूर कर आणि स्वतःला ध्यानावर आणत. कारण तुकडोजी महाराजांनी त्याच्या पुढे त्याच्या